नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पर्व अकरावे अब्लिक एक मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा गिझरसाठी राहील, दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील, तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील, चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील, पाचवा एक विजेता हा प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील, सहावा एक विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील, सातवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील आणि आठवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. नवव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळा साठी पाच ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी सात ग्राहक विजेते होतील आणि अकराव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी एकूण आठ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पर्व अकरावे अब्लिक एक मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अठ्ठावीस ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत रुक्माताई मडावी यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. या. दिवा नाही लावला तुम्ही.
हा दिला नाही का?
बर.
गणपती बाप्पा मोरया. चला ताई, त्याला मिक्स करा. आणि जेव्हा तुम्ही चिठ्ठी काढाल तेव्हा तुम्ही खाली बघून काढायची नाही, समोर बघून काढायची, ठीक आहे. आजचा सर्वात पहिला विजेता हा गिझरसाठी राहील. शशिकला कश्यप, राजूर, एकतीस हजार पाचशे चौऱ्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गिझरसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. सारिका पोचार, नगर परिषद वणी, एकतीस हजार नऊशे एक्केचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या त्यांसाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. रजनी धुळे, राजूर इजारा, एकतीस हजार चारशे सत्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. अविनाश मारुती धगडी, कुचना वस्ती, तीस हजार बासष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा विजेता हा प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. राजलक्ष्मी वैरागडे, भिवापूर वार्ड, चंद्रपूर, एकतीस हजार चारशे सत्तर ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत प्लाय ऑफिस कपाटसाठी. यानंतर सहावा विजेता हा दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी राहील. विशाल देवीदास कुमरे, खैरगाव, तीस हजार पाचशे त्र्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
विक्की रमेश आयकर, आनंदवन चौक, वरोरा, तेहतीस हजार दोनशे एक्केचाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर आठवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. भास्कर पांडुरंग निखाडे, देवाळा, एकतीस हजार चारशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर लोखंडी भट्टा सोळा बाय सोळा साठी पाच ग्राहक विजेते होतील. गौरी वाघाडे, तरोडा, एकतीस हजार चारशे एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा सोळा बाय सोळा साठी पहिले विजेते. बिटकी देशमुख, आखाडावाड, पांढरकवडा, एकतीस हजार सातशे वीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा सोळा बाय सोळा साठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. आकाश भुसारी, घुगुस, तीस हजार दोनशे एकसष्ट ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा सोळा बाय सोळा साठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते. शुभांगी मोरेश्वर रोगे, देवाळा, एकतीस हजार चारशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा सोळा बाय सोळा साठी चौथ्या क्रमांकाचे विजेते. चेतन मारुती उईके, खैरगाव, तीस हजार आठ ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा सोळा बाय सोळा साठी पाचव्या क्रमांकाचे विजेते. यानंतर लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी सात ग्राहक विजेते होतील. प्रशांत दत्तू नागोसे, प्रगतीनगर, वणी, एकतीस हजार सातशे चौऱ्याऐंशी ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मीनाक्षी ताजने, नगर परिषद वणी, एकतीस हजार नऊशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारा साठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
सौम्या अमोल चिकटे, मजरा वरोरा, एकतीस हजार पाचशे एक्क्याण्णव ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. ज्योती वेले, राजूर कॉलनी, एकतीस हजार चारशे एकतीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अरविंद गानफाडे, बोरी आमडी, एकतीस हजार चारशे पस्तीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. विमल कवडू मडावी, दहेगाव घोनसा, बत्तीस हजार पाचशे एकोणतीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शासवंती शंकर चट्टे, चिकणी वरोरा, एकतीस हजार सहाशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा बारा बाय बारासाठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी आठ ग्राहक विजेते होतील. सोनू वाघाडे, टाकळखेडा, एकतीस हजार नऊशे आठ ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. एजाज शेख, घुगुस, तेहतीस हजार नऊशे बहात्तर ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. नंदाताई तेलंग, राजूर इजारा, बत्तीस हजार पाचशे सदतीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी तिसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मनीषा पांडुरंग खैरे, केगाव, एकतीस हजार सहाशे पंचेचाळीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. शुक्रिया बलकी, लाखापूर, एकतीस हजार चारशे एकोणनव्वद ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी पाचव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. आर्यन जेनेकार, वांजरी, एकतीस हजार चारशे बत्तीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी सहाव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत.
धनश्री संजय देऊळकर, मजरा, तीस हजार एकशे एक ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी सातव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. काजल वाघमारे, मारेगाव रोड, एकतीस हजार आठशे सत्तावीस ग्राहक क्रमांक आहे. लोखंडी भट्टा दहा बाय दहा साठी आठव्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. म्हणजेच आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. या ताई. हो. अशा प्रकारे आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला पर्व अकरावे अब्लिक एक मधील पंधराव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण अठ्ठावीस ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे, बुधवारचा आहे. शुक्रवारच्या आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.